नमस्कार मित्रांनो, आज चंद्रापोडीच्या मैदानाला जंगम साहेबांच्या नाग्यासोबत आज गजा पळाला आणि गजाची ही गाडी 3 झाली. या गाडीत गाडीवान होतं बबलूदादा पस्तवडे. तर आज सरकार आपल्यासोबत आहे की सरकारांशी आपण चर्चा करूया मैदानामध्ये. सरकार नमस्कार.
नमस्कार.
आज गाडी काय, आजचं मैदान कसं झालं?
नाही, मैदान चांगलं झालं, पब्लिक भरपूर होतं, मैदान तरी चांगलं झालं.
हां, आज बैला गजाच्या पैऱ्यात कोणता बैल होता?
जंगम साहेबांचा बैल होता, आप्पा पुणेकर बघतात ते सगळे.
हां, आजचं पैरं कसं जुळून आलं?
पैर आप्पा पुणेकर आले, म्हणजे बैल झुपूया म्हटली, गाडी चांगली पळला.
हां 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 या सगळ्या तुमच्या विचारांना मग हे पैरे झालं.
बबलू बी आलता बस्तवडे गाडीवान. होय होय होय.
ठीक आहे. तर आज स्क्रीनवरती आपण सगळ्यांनीच मैदान बघितलं पूर्ण पट्टा, तर आज त्याबद्दल काय सांगाल, कशी पाहिली गाडी होईपासून ते फायनलपर्यंत?
हां, गाडी काय झाली, हुईला मागं राहिली गाडी आमची, मागं राहिली.
बरं.
परत शेवटला आल्यावर काय झालं, गाडी बाहेर गेली, पब्लिकमध्ये गेली, नाहीतर गाडी एकच्या गाडीला क्रॉस घालायची.
हां हां,
बाहेर गेल्यानंतर गाडी परत रस्त्यावर आणून लावल्यावर मग गाडी तीन झाली पट्ट्यावर.
एक 3 झाली. आणि काय सांगाल ह्या जोडीबद्दल, गजाबद्दल आणि नाग्याबद्दल?
हे गजाचं पण आणि त्या बैलाचं पण म्हणजे कौतुक करण्यासारखं आहे, आणि गाडी वाहनाचं पण.
हां, होय.
हो हो,
मेन काम बैलांच्या जितकं महत्त्वाचं आहे तितकंच गाडीवानाचं पण काम महत्त्वाचं आहे याच्यामध्ये.
महत्त्वाचं आहे. हो, आणि बैल कसं आहे, भयंकर शानी आहे तो बैल, इकडे तो बी बाहेर इकडे नाही, तो बी ह्यो पण नाही.
ठीक आहे. होय होय. तर आता सरकार हे पहिरा आपल्याला परत कधी बघायला मिळणार? आई जोडणार लवकरच बघायला मिळणार.
हे मिळणार की <laughs> मिळणार.
तर धन्यवाद सरकार, आपल्याला तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आपल्या चॅनलकडून खूप खूप धन्यवाद, आभार आहे. तर मित्रांनो साहेब नमस्कार.
नमस्ते,
सगळ्यात आधी तुमचं पूर्ण नाव सांगा
माझं नाव अशोक कल्लया जंगम, राहणार औरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
साहेब. पहिलाच नाव नाग्या.
नाग्या.
आज पहिल्याला बैल कुठला होता?
आज बैलाला बोंद्रे सरकार हरिपूर यांचा गजा बैल होता.
गजा बैल होता. आजचं मैदान कसं झालं?
आजचं मैदान एक नंबर झालं. बाळूदादा हजारे यांनी भरपूर कष्ट घेतले आणि त्याला श्रीमंत पाटील साहेबांनी पण मोठं सहकार, त्यांच्या सहकार्यानं बाळू हजारे असतील त्यांनी अतिशय चांगलं उत्तम अशा प्रकारची मैदानं व्हावीत अशी आपली इच्छा आहे.
हां हां बरं. साहेब हे नाग्याचं आणि गजाचं पहिलं कसं जुळून आलं ह्याच्या मग?
नाग्याचं आणि ह्याचं पैरं जुळवण्याचं कारण म्हणजे आमचे हे आहेत बैलाचे मॅनेजर, ते आप्पा पुणेकर, ते सगळं बघतात.
बर. हां
आम्ही यात काही लक्ष देत नाही, फक्त ते सांगतात असं असं झालंय, असं असं करायचं आहे, आम्ही तेवढंच करतो.
बर. हां हां हां
आम्ही आमचं काही डोकं वापरत नाही.
बर. म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत
त्यांच्या मार्गदर्शन आतापर्यंत असू दे, 2027
2017.
29/7/2012ला आम्ही पहिलं मैदान केलं वनवाडमध्ये, त्यावेळी गाडी एक झालती.
हां हां हां
त्याच्यानंतर एकसंब्याला 2014ला दोन्ही गटात आमची आजपर्यंत शाहू महाराजाच्या काळापासून कोणाला घडलं नाही अशा पद्धतीनं दोन्ही गटात आमचीच गाडी एक झालेली होती.
हां हां
कुटकुळीला 2 बुलेट जिंकलेल्या होत्या.
बर.
मग बेनाडे असो किंवा भरपूर ठिकाणी बैलगाडी जोडली.
बऱ्याच ठिकाणी चांगल्या चांगल्या मैदानाला गाडी तुमचे नंबर झालेले आहे.
हो हो होय,
ठीक आहे. या जोडीबद्दल काय सांगाल, कशी आहे जोडी?
ही जोडी चांगली होती.
हां बर.
अचानक पैरं झालेलं होतं त्यामुळं, आणि मालकाची मनं जुळली की बैलांची मनं जुळतात आणि नंबर आपोआपच होतोय.
हां बरोबर आहे. ठीक आहे.
तर गाडीवान आज कोण होते?
आज बबलू बस्तोडे गाडीवान होता.
बबलू बस्तोडे यांच्याबद्दल काय सांगाल? कसं आहे गाडीवान काय?
चांगलं पोरगा आहे, अगदी म्हणजे एकनिष्ठ आणि कष्ट घेणार आहे.
हा हा
बैल जपून पळवणार, बैलांना इजा वगैरे काय होऊन देणार नाही.
हा. पंच कमिटीनं आज अतिशय चांगल्या पद्धतीने सोय केलेली की स्क्रीनवरती सगळ्या प्रेक्षकांना मैदान बघता यावं पूर्ण पट्टा, त्याच्याकरता केलं होतं. त्यावेळी तुम्ही स्क्रीनवर बघितला का, म्हणजे गाडी अखंड पट्टा कशी पळाली?
गाडी अखंडपट्टा चांगला पळाली. पहिल्यांदा सुटताना थोडीशी चूक झालेली होती, पण चुकीला माफी असतेच, तरी पण आपली गाडी नंबर केली, ह्यात आम्ही समाधान आहे.
बर बर, ठीक आहे. धन्यवाद साहेब. थोडा आप्पा दादा अण्णासनी जरा विचारूया.
माझ्याकडे नमस्कार नमस्कार.
अण्णा नमस्कार. आजचं मैदान कसं झालं दादांचं?
अगदी एक नंबर दादांनी मैदान केलं.
हा
8 दिवस परिश्रम त्यांनी चांगले भरपूर कष्ट केले याचं.
हा हा
आणि श्रीमंताचा मला वाढदिवस असल्यामुळे त्यांनी चांगलं अतिशय चांगलं काम केलं.
हा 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 थांबा मी जातो. आणि
मैदान अगदी एक नंबर झालेलं आहे.
तर ह्या जोडीबद्दल काय सांगाल, कशी आहे जोडी?
ही जोडी अगदी एक नंबरनं पडली. अगदी एक नंबर जोडी चांगली पडली.
हा ए थांबा.
मागरान मोरान मागरान मोरान अगदी चांगल्या पद्धतीने बैल पळाली.
हा हा.
दोन्ही अतिशय चांगली पडली.
अण्णा, तुमचं ह्या राऊंड क्षेत्रातला अभ्यास आणि अनुभव, माझा अनुभव, तर हे पहिरं जुळवण्यामागचं कारण काय? हे काय असं खास वैशिष्ट्य बघितलं आहे बैलांच्या दोन?
मी रौंडाचा धंदा करताना 30 वर्षापासून करतोय धंदा.
बरोबर.
मी परवा एक मैदान इथं जंगम साहेबांची स्वतः बैल इथं पळवली एक 7,000च्या मैदानाला.
हा
त्या दिवशी खोंड जरा रेवट्याचा रस्ता असल्यामुळं, माळाचा रस्ता असल्यामुळं खोंड इथं घालून काय मोठ्या मैदानाला घडणार नाही आणि घडणार नाही.
हा थांबा थांबा.
घडणार नसल्यामुळं माझ्या डोक्यात आलं बोंद्र्यांचं गजा घातलं तर गाडी काय बी करणार पण नंबर करणार, कुठला का करणार, असे एक आत्मविश्वास होता.
ते आडवं करा, आडवं करा. हा हा
त्यामुळे आम्ही ते जाऊन मी बोंद्रे सरकारला गाठ पडलो आणि अंकली येथे बोलवून घेतलं, चहा बी पेलो आणि बैल पाहिजे म्हणलं सरकारांना.
हा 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 हा
मग सरकार म्हणले आपा तुम्ही आला बैल झोपूया जावा.
ठीक आहे. अशा पद्धतीने हे पहिरं झालं आणि जे नियोजन केलं होतं ते सक्सेसफुल झालं.
सक्सेसफुल झालं, काय अडचण नाही.
ठीक आहे. तर पुढच्या वाटचालीसाठी आणि पुढच्या नियोजनासाठी आपल्या यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं ही गाडी दोन झाली. या गाडी दोन होण्या तीन होण्यामागचा हा इतिहास होता. तर मित्रांनो, ही मुलाखत इथंच थांबूया आणि इतर मुलाखती आपण घेणार आहोत.